नमस्कार. योगाचे अनेक फायदे आहेत हे आपल्याला माहिती आहे, पण एक छोटीशी सुरुवात देखील प्रभावी होऊ शकते. अनेक संशोधनानुसार दररोज पाच ते दहा मिनिटं ध्यान जर केलं तर अनेक फायदे होतात. ते फायदे कोणते तेच आपण आज बघणार आहोत. दररोज जर मेडिटेशन म्हणजेच ध्यान केलं तर तुमचं ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रणात राहतं. साठ टक्के लोकांमध्ये रक्तदाब सामान्य श्रेणीमध्ये येऊ शकतो. त्यासाठी नियमित पाच ते दहा मिनटं का होईना मेडिटेशन करावं लागेल हे नक्की. त्यानंतर दुसरा फायदा असा होतो की आपली मेमरी वाढते, म्हणजे काय, स्मरणशक्ती वाढते. पाच ते दहा मिनटं जर तुम्ही ध्यान केलं तर स्मरणशक्तीमध्ये अठरा टक्के सुधारणा होऊ शकते. आणि नियमित ध्यानाचा फायदा एकाग्रतेसाठी सुद्धा होतो. जवळपास पंचवीस टक्के लोकांमध्ये जर नियमित ध्यान केलं तर स्मरणशक्ती वाढते असं संशोधन सांगतं. आणि हे तुमचं पाच ते दहा मिनिटाचं ध्यान तुमची इम्युनिटीसुद्धा वाढवणार आहे. म्हणजे तुम्हाला जे इन्फेक्शन होतं वारंवार ते सुद्धा यांनी कमी होऊ शकतं. तर संशोधनानुसार संसर्गाचा धोका हा वीस टक्के कमी होतो नियमित ध्यान केलं तर. आणि या ध्यानाचा आणखी एक महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे तुमच्या झोपेमध्ये चांगली सुधारणा होते. बऱ्याच जणांना झोप चांगली लागत नाहीत तर झोपसुद्धा क्वालिटी झोप यायला लागते. जे लोक नियमित ध्यान करतात त्यांना खूप लवकर झोप येते, पडल्या पडल्या झोप येते आणि झोपेच्या समस्यांमध्ये सोळा टक्के सुधारणा होते असं संशोधन सांगतं. एवढे सगळे जर फायदे या पाच मिनिटाच्या ध्यानाने मिळणार आहे तर मग चला आजपासूनच ध्यानाला सुरुवात करूया. अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी Healthy life channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.